भाग दोन पासनं ज्ञानदेवाची जीवनगाथा बघणार आहोत. ज्ञानेश्वरांची जीवनगाथा भाग दोन. मानव जन्माचा खरा उपयोग काय, देव म्हणजे कोण आणि जीवनाचा अंतिम ध्येय काय, अशा प्रश्नांची उकल ते सतत शोधू लागले. त्यांचे मोठे बंधू निवृत्तीनाथ हे योग मार्गाचे साधक होते. त्यांनी ज्ञानेश्वराला आध्यात्मिक साधनेची दिशा दाखवली. निवृत्तीनाथ स्वतः गहिनीनाथ नावाच्या नाथ नाथपंथीय सिद्धांताच्या मार्गदर्शनाखाली दीक्षित झाले होते. त्यामुळे ज्ञानेश्वरांच्या आयुष्यात नाथ संप्रदायाचा प्रभाव खोलवर पडला. ज्ञान, योग, भजन, प्रपंच व संन्यास यांचे तत्वज्ञान त्यांनी लहान वयातच आत्मसात केले. ज्ञानेश्वरांनी आपल्या भावंडासह अनेकदा पंढरपूरची यात्रा केली. विठोबाच्या दर्शनाने त्यांच्या अंतःकरणात भक्तीचा महासागर उचंबळून गेला. त्यांना वाटले की भक्ती हेच खरे जीवनाचे शास्त्र आहे. पंढरपूर येथेच त्यांची भेट संत नामदेवांशी झाली. ही भेट महाराष्ट्रातल्या संत परंपरेतील मैलाचा दगड ठरली. नामदेव हे शुद्ध विठ्ठल भक्त होते. ते साधेपणाने आणि प्रेमाने विठ्ठलाचे कीर्तन करीत. त्यांची भक्ती भावपूर्ण होती, तर ज्ञानेश्वराचे तत्वज्ञान गूढ होते. दोघांची भेट झाल्यावर भक्ती आणि ज्ञान यांचा अद्वैत संगम घडला. ज्ञानेश्वरांच्या जीवनातील सर्वात महत्त्वाचा टप्पा म्हणजे ज्ञानेश्वरी ही अमर ग्रंथरचना. संस्कृतमधील भागवत गीतेचा सामान्य लोकांना समजत नव्हती, त्यामुळे लोक अध्यात्मापासून दुरावले होते. ज्ञानेश्वरांनी संकल्प केला की गीतेतील ज्ञान प्रत्येकाला समजले पाहिजे. तेव्हा त्यांनी भागवत गीतेचा मराठीत ओवीबंधातील अनुवाद व व्याख्या लिहिली. ह्या ग्रंथ म्हणजेच भावार्थ दीपिका किंवा लोकप्रचलित नावाने ज्ञानेश्वरी. ज्ञानेश्वरीत नऊ अध्याय आहेत, अठरा अध्यायावर आधारित. प्रत्येक ओवी सुप सुलभ, हृदयाला भिडणारी आहे. अवघ्या सोळाव्या वर्षी हा महान ग्रंथ पूर्ण केला. ज्ञानेश्वरी म्हणजे केवळ भाषांतर नाही, तर ती तत्वज्ञानाची महासमृद्धी आहे. जीवनातील प्रत्येक प्रश्नाला उत्तर देणारी आहे. ही एक आध्यात्मिक विश्वकोश आहे. ज्ञानेश्वरी लिहिताना त्यांनी सांगितले, जीव जीवाशी भेटावा, परमात्म्याचा अनुभव घ्यावा आणि प्रेमाने समाज बदलावा. ज्ञानेश्वरीप्रमाणेच त्यांचा आणखी एक ग्रंथ अमृतानुभव हा आहे. हा ग्रंथ त्यांनी नामदेवाच्या आग्रहाखाली लिहिला होता. अमृतानुभवात त्यांनी अद्वैत वेदांत, भक्तियोग आणि तत्वज्ञान यांची सांगड घातली. जगातील सर्व धर्म, पंथ, विचार एकाच अंतिम सत्याकडे, ब्रह्माकडे नेत असते असे सांगितले. त्यात ज्ञानेश्वरांचे स्वानुभव व्यक्त झाले आहेत. म्हणून हा ग्रंथ अधिक गूढ आणि उच्च प्रतीचा मानला जातो. ज्ञानेश्वरांनी त्यां आणि नामदेव ही जोडी वारकरी संप्रदायात अमर झाली. मिळून समाज प्रबोधन केले. त्यांनी सोबत आळंदी, पंढरपूर, पैठण, पन्हाळा, नेवासा, बनारस या ठिकाणी प्रवास केले. या प्रवासात त्यांनी कीर्तन, प्रवचन, अभंग आणि ग्रंथरचना याद्वारे लोकांमध्ये भक्तिभाव जागवला. नामदेवाच्या भक्तिभाव आणि ज्ञानेश्वराचे तत्वज्ञान यामुळे समाजात क्रांती आली. ज्ञानेश्वर केवळ आध्यात्मिक संत नव्हते, तर ते समाज सुधारकही होते. त्यांनी जातीभेद, कर्मकांड, ब्रह्मांड याच्यावर विरोध केला. त्यांचा स्पष्ट संदेश होता, देव माणसाच्या अंतःकरणात आहे आणि जातीपातापेक्षा प्रेम व भक्ती श्रेष्ठ आहे. त्यांनी शेतकरी, सामान्य स्त्रिया, अडाणी लोक, अनाथ दरिद्री यांच्याशी समानतेचे संवाद साधला. त्यामुळे वारकरी संप्रदायाची पायाभरणी झाली. ज्ञानेश्वराच्या आयुष्यात प्र अनेक चमत्कार प्रसिद्ध आहे. जिवंत बैलाच्या ओव्या बनवण्याची घटना, नदी उलटी वाहण्याची प्रसंग, मातीपासून धान्य तयार करणे हे सर्व प्रसंग समाजातील लोकांना श्रद्धा देणारे होते. पण ज्ञानेश्वरांनी कधीही या चमत्काराचा गर्व केला नाही. त्यांचा उद्देश केवळ अध्यात्मिकतेकडे वळवणे हाच होता. ज्ञानेश्वरांनी लहान वयातच आपल्या लेखनाने व वागणुकीने समाजाला एक नवी दिशा दिली. त्यांची विचारसंपदा आजही तितकीच ताजी व प्रेरणादायी आहे. ज्ञानेश्वराचे बालपण अनेक संकटात गेले, पण त्यांनी त्याच संकटांनी त्यांच्या अंतरंगातल्या दिव्य जिज्ञासेला एक अद्भुत वळण दिले. लहान वयातच त्यांनी वेद, उपनिषद, गीता, योगसूत्र यांचा अभ्यास केला. त्यांची मात्र दूरदृष्टी केवळ ज्ञानशास्त्रात अडकली नव्हती, ती जीवनाच्या गूढ सत्याचा शोध घेण्यात व्यग्र होती. सर्वांना समजेल अशा भाषेत परमेश्वराचे ज्ञान द्यावे हे त्यांच्या अंतःकरणातील मुख्य ध्येय होते. ज्ञानेश्वरांना मान्य होते की खरे अध्यात्म फैल फलदायी असते. संस्कृतमधील कठीण शास्त्रवचने सर्वसामान्य शेतकऱ्यांना व भाविकांना समजत नव्हती. त्यामुळे ज्ञानेश्वरांनी निश्चय केला की गीतेचा भावार्थ मराठी छंदात मांडावा. भावार्थ दीपिका, ज्ञानेश्वरीचा उदय. भगवद्गीता ही भारतीय अध्यात्माची मूलाधार आहे. मात्र तिचे मूळ संस्कृत भाषेतील श्लोक सामान्य जनांसाठी अवघड होते. संत ज्ञानेश्वरांनी अल्प आयुष्यात सर्वात मोठे कार्य केले, जे भगवद्गीतेचा त्यांनी अर्थ मराठीमध्ये लिहिला. पुढे तोच ज्ञानेश्वरी या नावाने प्रसिद्ध झाला. ज्ञानेश्वरीची रचना त्यांनी अलंकारिक भाषा, सोपे दृष्टांत, लय, भावपूर्ण मराठी ओव्यांमध्ये केली. त्यामध्ये त्यांनी गीतेचे कर्त गायक, कीर्तनकार असे ओठावर पोहोचवले. आधी बीजांकर झालेल्या ज्ञानेश्वरीने वारकरी संप्रदायाला जणू आत्मा दिला. ज्ञानेश्वरीमध्ये केवळ गीतेचा भाष्यकार म्हणूनच नव्हे, तर समाजसुधारक, कवी, तत्वज्ञ, संत म्हणूनही घडते. अन्याय कठोर निषेध केला अन्यायाचा. अवघा रंग एक झाला अंतर नाही रे, ही ओवी त्यांची अखिल मानवतेच्या एकात्मतेच्या भावनांचे प्रतीक आहे. ज्ञानेश्वरांचा दुसरा महत्त्वपूर्ण ग्रंथ म्हणजे अमृत अमृतानुभव. हा ग्रंथ त्यांनी आत्मशास्त्राचा मांडला आहे दृष्टिकोनातून. जर ज्ञानेश्वरी हे लोकांना समजेल असा सोपा मार्ग त्यांनी काढला आहे. ह्या ग्रंथात ते सांगतात की परमेश्वर हा कुठेतरी बाहेर नसून प्रत्येक जीवामध्ये आहे. आत्मा आणि ब्रह्म यात काही भेद नाही आहे. आत्मा आत्मा रामे सुख नांदे त्रिभुवन जगी झाले यासारख्या ओव्या वाचकाला आत्मानंदाचा अनुभव देतात. ज्ञानेश्वरांचे जीवन त्यांच्या संत बंधूंनी समृद्ध केले. त्यांच्या विश्वताचे सा नामदेव यांच्याशी त्यांचे जिव्हाळ्याचे नाते होते. संत नामदेव आणि ज्ञानेश्वर हे दोघेही भक्ती व ज्ञानचा अद्वितीय संगम आहे. या दोघांनी मिळून महाराष्ट्रातील संत परंपरेला नवी दिशा दिली. ज्ञानेश्वरांनी नामदेवांना ज्ञानमार्गाची ओळख दिली, तर नामदेवांनी ज्ञानेश्वराला भावभक्तीची गोडी लावली. दोघेही एकत्र वारीला जायचे, कीर्तन करायचे, भाविकांना मार्गदर्शन करायचे. निवृत्तीनाथ, सोपान, मुक्ताबाई हे ज्ञानेश्वराचे मोठे निवृ निवृत्तीनाथ हे नाग नाथपंथीय होते. ते कीर्तनकार होते. मुक्ताबाई अत्यंत संत कवी होत्या. मुक्ताबाईची एक ओवी आहे, आकाश झाड उगवले फलफुळे हे चारही भावंडांनी समाजाच्या उद्धारासाठी कार्य केले आणि वारकरी संप्रदायाचा पाया अधिक मजबूत केला. ज्ञानेश्वरांनी वारकरी संप्रदायाला दिशा दिली. वारकरी संप्रदाय म्हणजे विठ्ठल भक्ती, समानता आणि साधेपणा, जातीभेद, कर्मकांड आणि बाह्य आडंबर टाळून भक्तिभाव सोपा केला आहे. पंढरपूरची वारी हे केवळ यात्रा यात्रा नसून आध्यात्मिक आध्यात्मिक यात्रा होती. ज्ञानेश्वरांचे कार्य हे फक्त अध्यात्मापुरते नव्हते. त्यांनी समाता समाजातील विषमता, स्त्रीभेद, स्त्री पुरुष भेद, अंधश्रद्धा यांचा स्पष्ट बहिष्कार केला होता. त्यांनी सर्वांना भक्ती मार्गाची दारे उघडी ठेवली होती. ज्ञानेश्वर हे केवळ संत नव्हते, ते समाजसुधारक, तत्वज्ञ आणि मानवतेचे खरे मार्गदर्शक होते. ज्ञानेश्वरांचा जीवनातील पहिला टप्पा बालपणीचा खूप संघर्षाचा होता. दुसरा टप्पा अधिक उज्ज्वल आणि तिसरा चिरंतन ठरलेला होता. त्याच्या वयाच्या अवघ्या किशोरावस्थेत त्यांनी जी अलौकिक विद्वत्ता, गूढ विचार, प्रगल्भता दर्शवली त्याला तोड नाही. तत्वज्ञान, उपनिषदांची आत्मा, गीतेचा मर्म, भक्तीचे योज आणि करुणाची भावना ह्या सगळ्यांचा संगम हे ज्ञानेश्वर माऊली होते. समाजासाठी त्यांनी विशेषतः पाठवले होते. ज्ञानेश्वरांच्या जीवनात सर्वात मोठा टप्पा म्हणजे भावार्थ दीपिका हा ग्रंथ. ज्ञानेश्वरी यांनी ते मराठीमध्ये लिहिले त्या आणि मराठीला एक अमर दान दिले. गीता ही काळी सम सर्वसामान्यांना उपलब्ध नव्हती. ते वाचण्यासाठी आणि समजण्यासाठी संस्कृती संस्कृत भाषेचे ज्ञान हवे होते. म्हणून त्यांनी ही मराठी भाषेत लिहिली. त्यांच्या ओव्या सहज, सुंदर, प्रवाही, हृदयाला भिडणाऱ्या होत्या. गीतेतील गहन तत्वज्ञान इतक्या सोप्या भाषेत मांडले की आजही ग्राम ग्रामीण भागातील भक्त सहजपणे ते गातात. ज्ञानेश्वरी हा फक्त ग्रंथ नव्हता, तर एक आंदोलन होते. त्यातून समाजाला विचार, धीर, मार्गदर्शन आणि आत्मविश्वास मिळाला. ह्या गीतेतील भावनेला त्यांनी मराठी मातीची ऊब दिली. म्हणाले, प्रत्येक जीवामध्ये परमेश्वर आहे, सर्व प्राणी मात्र सारखे आहे. जाती व्यवस्थावर त्यांनी प्रहार केला. त्यामुळे ज्ञानेश्वरी ही समाज सुधारणेची क्रांती ठरली. ज्ञानेश्वरांच्या साहित्याच्या आणखी एक महत्त्वाचा पैलू म्हणजे अमृतानुभव. हा ग्रंथ तात्विक, गूढ, अद्वैतेच अनुभूतीवर आधारित होता. ज्ञानदेवांनी सांगितलेले अमृत म्हणजे हा ग्रंथ. तो फक्त बौद्धिक विचार मांडत नाही, तर अनुभवाचा गाभा आहे, आध्यात्मिक आहे. जर ज्ञानेश्वरी सर्वसामान्यासाठी असेल, तर अमृतानुभव हा साधक, योगी आणि तत्वज्ञानासाठी आहे. ज्ञानेश्वरांच्या आयुष्यातील आणखी एक महत्त्वाचा टप्पा म्हणजे त्यांची संत नाम नामदेवाशी भेट झालेली भेट. दोघेही संत नामदेव आणि ज्ञानेश्वर हे दोघेही ईश्वराला मानणारे होते. परंपरेतील त्यांची सुवर्ण संधी होती. ज्ञानदेव हे एकत्र देशभर यात्रा केली. त्यांनी भिन्न जातीतील लोकांशी संवाद साधला. त्यांना समानतेचा व सम प्रेमाचा संदेश दिला. ज्ञानेश्वरांच्या विचारातून समाजाला एकत्र आणण्याची ओढ होती. त्यांनी कधीही धर्मांधता, जातीभेद, उच्च नीचता मानली नाही. त्यांनी सर्व बंधनं तोडून टाकले. कामगार असो, शेतकरी असो, स्त्री पुरुष असो, त्यांनी कुठलाही भेदभाव मानला नाही. ज्ञानेश्वरांच्या ओव्यातून एक वेगळीच ताजगी जाणवते. आत्मज्ञान हा त्यांचा मुख्य संदेश होता, पण तो त्या त्यांनी ओव्यांमधून दिला.
त्यांचा सहज उपयोग त्यामुळे ग्रामीण समाजालाही हे तत्त्वज्ञान अगदी आपल्या भाषेतले वाटले. त्यांचा आध्यात्मिक संदेश हा केवळ विद्वानांसाठी नव्हता, तर सामान्य जनतेसाठी होता. ज्ञानेश्वरांच्या जीवनकाळात अनेक अद्भुत घडल्या घडल्या ज्या आजही लोकांमध्ये लोककथांमध्ये सांगितल्या जातात. त्यांची प्रसिद्ध घटना म्हणजे एका विद्वान योग्याने ज्ञानेश्वरांच्या शक्तीवर शंका केली. त्यांनी ज्ञानेश्वरीतून ज्ञानेश्वरांनी भिंतीला बसवून तिला चालायला लावले. आळंदीची भिंत चालली. हा किस्सा आजही वारकऱ्यांमध्ये श्रद्धेने सांगितला जातो. यातून स्पष्ट होते की ज्ञानेश्वरांच्या आध्यात्मिक सामर्थ्यापुढे योग विद्याही लहान आहे. ज्ञानेश्वर आणि नामदेवाच्या वारीमुळे वारकरी संप्रदायाला एक वेगळे स्वरूप मिळाले. त्यांच्या प्रेरणेचे लोक चळवळ झाली. वारीत जात, धर्म, लिंग, पंथ यांचे बंधन न राहता सर्व समाज एकत्र आला. पंढरपूरच्या विठोबाच्या दर्शनासाठी लोक पायी चालत जाण्याची ही परंपरा सुरू झाली. ज्ञानेश्वरांचा आध्यात्मिक प्रभाव इतका प्रखर होता की त्यांनी अल्पवयातच भारतीय भक्ती परंपरेत आपले अमिट स्थान निर्माण केले. त्यांची विद्वत्ता आणि करुणा पाहून अनेक संतांनी त्यांना वंदन केले. नामदेवांसारखा त्यांना संतांनी त्यांना आपला गुरुबंधू मानला. यानंतरचा पार्ट भाग तीन मध्ये आपण त्यानंतरचा बघूया. भाग तीन हा ज्ञानेश्वरांचा ज्ञानेश्वरी लिहिण्यापासनं त्यांच्या समाधीपर्यंतचा आहे. संत ज्ञानेश्वरांची जीवनगाथा भाग तीन. संत ज्ञानेश्वरांचे आयुष्य हे केवळ अध्यात्मापुरतेच मर्यादित नव्हते. त्यांनी आपल्या विचारांद्वारे समाजातील असमानता, जातीभेद आणि अंधश्रद्धा विरुद्ध लढा दिला. त्या काळात धर्मग्रंथ फक्त ब्राह्मणाच्या वाचनापुरतेच मर्यादित होते. सामान्य माणसाला संस्कृत समजणे कठीण होते. त्यामुळे लोक अज्ञानात राहत आणि वेदशास्त्राचा खरा अर्थ त्यांना कधीच कळत नसे. ज्ञानेश्वरांनी या अज्ञानाला चिरडून टाकले. त्यांनी भगवद्गीतेचे मराठीत भाषांतर म्हणजेच भावार्थ दीपिका अथवा ज्ञानेश्वरी रचून सर्वसामान्यपर्यंत गीतेचे तत्वज्ञान पोहोचवले. त्यामुळे सर्व लोकांना ज्ञानाचा दिवा मिळाला. त्यांनी आपल्या अभंगातून स्पष्ट सांगितले की ईश्वर सर्वत्र आहे. उच्च नीच, जातीभेद, मंदिराच्या भिंती या सर्व मानवनिर्मित बंधनामुळेच खरी भक्ती मागे राहते. त्यांनी वारंवार सांगितले की भक्तीमध्ये कोणतीही अडचण नाही. जो तो भज भजावा देवा हा त्यांचा स्पष्ट संदेश होता. त्यामुळे त्यांच्या कीर्तनात ब्राह्मणांबरोबर शेतकरी, महार, माळी, मुसलमान देखील बसून देवभक्तीत सहभागी होत. ज्ञानेश्वर हे फक्त संत नव्हते, तर ते खरे समाजसुधारक सुद्धा होते. ते म्हणतात, जाती जातीत धर्म नाही, सर्वत्र एकच आत्मा आहे. या विचारांनी त्यांनी समाजाला खरी समानता शिकवली. चमत्कार आणि अलौकिकता. ज्ञानेश्वराच्या जीवनात अनेक अद्भुत घटना सांगितल्या जातात. या घटनांनी त्यांच्या संतत्वाची आणि अलौकिक सामर्थ्याची साक्ष दिली आहे. एकदा पैठण नगरीत ब्राह्मण पंडितांचा मोठा मेळावा भरला होता. तेव्हा लहान वयातील ज्ञानेश्वर तेथे गेले. पंडितांनी त्यांची थट्टा करण्यासाठी विचारले, अरे बालक, तू इतका लहान, तुला काय विद्या असणार? त्यावर ज्ञानेश्वरांनी म्हटले, विद्येला वय नसते, खरा आत्मज्ञान तर प्रत्येकात आहे. त्यांनी वेद, उपनिषदे यांचा अर्थ सांगायला सुरुवात केली. पंडित अवाक राहिले. मात्र काहींनी अजूनही त्यांची खिल्ली उठ उडवण्यासाठी विचारले, तू म्हणतोस सर्वत्र ईश्वर आहे, मग या भिंतीला ज्ञान आहे का? तेव्हा ज्ञानेश्वरांनी त्या भिंतीवर हात ठेवला. त्यांच्या दिव्य सामर्थ्यामुळे भिंत हलू लागली आणि पुढे सरकली. हे दृश्य पाहून सर्व संपूर्ण सभेत खळबळ उडाली. भिंतीला चालवणारा संत म्हणजेच ज्ञानदेव असा लोकांचा विश्वास बसला. आजही पैठणला चालवलेली भिंत ही जागा प्रसिद्ध आहे. ज्ञानेश्वर आणि नामदेव या दोघांनी मिळून वारकरी संप्रदायाचा पाया मजबूत केला. संत नामदेवांच्या अभंग अभंगात भावगीतांची गोडी होती, तर ज्ञानेश्वरांच्या ग्रंथात तत्वज्ञानाचा गूढ गाभा होता. या दोघांच्या संयोगातून वारी परंपरेला खरे बीज मिळाले. ज्ञानेश्वरांनी पंढरपूरच्या विठ्ठलाची उपासना हीच खरी भक्ती असल्याने लोकांना पटवले. वारीच्या मार्गाने त्यांनी समूह भक्ती निर्माण केली. एका विठ्ठल नामात सर्व भेद मिटले. वारीमध्ये गरीब, श्रीमंत, उच्च, नीच, स्त्री, पुरुष सर्वजण एकत्र चालले. हेच वारकरी संप्रदायाचे वैशिष्ट्य आजही टिकून आहे. ज्ञानेश्वरांनी आपल्या अभंगातून सांगितले, आळविता पांडुरंग कंठी हारू दे वारी. या ओळींनी वारी ही आध्यात्मिक यात्राच नव्हे तर सामाजिक एकतेची शाळा बनली. ज्ञानेश्वरांचे अभंग हे केवळ भक्तिभावाचे नसून जीवनाचे मार्गदर्शक आहेत. त्यांनी आत्म्याचे स्वरूप, संसाराचे खरे तत्व, भक्तीचे महत्त्व आणि मानवतेचे स्थान स्पष्ट केले. ते सांगतात, आत्मा परमात्मा एकच, एकाची जाणावा, भेद नाही. हा विचार केवळ तत्वज्ञान नाही तर जगण्याची दिशा आहे. त्यांच्या अभंगात सर्वसामान्य शेतकरी, विठायनी, वारीतील दैनंदिन दृश्ये या सर्वांची सुंदर चित्रे आहेत. म्हणूनच त्यांचे लेखन आजही जिवंत आहे. ज्ञानेश्वरांच्या कीर्तीने लोकांमध्ये आत्मविश्वास निर्माण झाला. लोकांनी जातीभेद, अस्पृश्यता त्यांना धक्का देण्यास सुरुवात केली. पंढरपूरचा विठ्ठल म्हणजे सर्वांसाठी खुला देव आहे हे त्यांनी पटवून दिले. त्यामुळे पुढे संत तुकाराम, एकनाथ, चोखामेळा यासारख्या संतांनी हाच मार्ग पुढे चालवला. ज्ञानेश्वरांनी आपल्या आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यात आध्यात्मिक उत्कर्ष गाठला होता. वयाच्या अवघ्या एकविसाव्या वर्षी त्यांनी आपल्या जीवनातील सर्व उद्दिष्टे पूर्ण केली. ज्ञानेश्वरी आणि अमृतानुभव यासारखी अद्वितीय ग्रंथे देऊन वारकरी संप्रदायाला आध्यात्मिक दिशा दाखवून समाज सुधारक उपक्रम राबवून ते समाधीच्या मार्गावरच प्रवास सुरू केला. आळंदी हे ठिकाण अत्यंत प्रिय होते. भीमा नदीच्या तीरावर असलेले हे गाव त्यांच्या लहानपणाच्या आठवणी, साधना आणि समाजकार्याचे केंद्र होते. तेथेच त्यांनी समाधी घेण्याचा निर्णय जाहीर केला. संत नामदेव, सोपानदेव, मुक्ताबाई, निवृत्तीनाथ आणि अनेक संत भक्त यावेळी त्यांच्या जवळ होते. समाधी घेण्याचा निर्णय ऐकून सर्वांचे डोळे अश्रूंनी भरून आले. ज्ञानेश्वरांनी भक्तांना धीर देत सांगितले, शरीर हे नश्वर आहे, पण आत्मा अमर आहे. माझी वाणी, माझे ग्रंथ आणि माझ्या अभंगामधून मी सदैव तुमच्या सोबत राहील. इसवी सन बाराशे शहाण्णव मध्ये आषाढ शुद्ध त्रयोदशीच्या दिवशी ज्ञानेश्वरांनी आळंदीच्या सिद्धेश्वर मंदिराशेजारी स्वेच्छा समाधी घेतली. समाधी घेताना त्यांच्या चेहऱ्यावर विलक्षण तेज होते. भक्तांच्या म्हणण्यानुसार समाधी घेतानाही त्यांच्या मुखातून मंद स्मित उमटले होते, जणू ते परमेश्वराच्या अनंत सानिध्यात विलीन होत होते. आळंदीचे हे समाधीस्थान पुढे वारकरी संप्रदायाचे पवित्र तीर्थक्षेत्र झाले. आजही लाखो वारकरी वर्षातून दोनदा पंढरपूर वारी करताना आळंदीला नतमस्तक होतात. वारकरी संप्रदायाच्या दृष्टीने हे स्थळ आध्यात्मिक शक्तीचे केंद्र आहे. आळंदीतील संत ज्ञानेश्वर मंदिर हे केवळ धार्मिक स्थळ नाही, तर आध्यात्मिक प्रेरणेचे स्रोत आहे. प्रत्येक वारकरी आपल्या वारीची सुरुवात आळंदीपासून करतो. यामुळे ज्ञानेश्वरांनी सुरू केलेली परंपरा अखंडपणे पुढे चालू राहिली. ज्ञानेश्वरांचा वारसा त्यांच्या ग्रंथरूपात आणि विचारांमध्ये अमर झाला. ज्ञानेश्वरी, श्रीमद भागवत गीतेचे मराठी भाषांतर आणि भाष्य यातून सामान्य जनतेला संस्कृतेचा गहन अर्थ न कळताही धर्मशास्त्राची मूळ तत्त्वे समजली.
अमृतानुभव. अद्वैत वेदांताचा सारा सार सांगणारा हा ग्रंथ. तो तत्वज्ञानाच्या दृष्टीने अद्वितीय मानला जातो. अभंग. साधे, सोपे आणि भावपूर्ण अभंग वारकरी संप्रदायासाठी दिशा बनले. त्यांच्या विचारांमध्ये समता, भक्ती, ज्ञान, आत्मबोध आणि सामाजिक सुधारणा हे मुद्दे ठळकपणे दिसतात. ज्ञानेश्वरांनी वारकरी संप्रदायाला जीवन दिले. वारी परंपरा, अभंग गायन, सामूहिक भक्ती हे त्यांनी रुजवले. भक्ती आणि ज्ञान यांचे सुंदर संतुलन साधले. जातीभेद, वर्णभेद नाकारून सर्व समाजाला वारीत सहभागी करून घेतले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली वारकरी संप्रदाय महाराष्ट्रात लोकशाही आणि सामाजिक समतेची पायाभरणी करणारा ठरला. आजच्या युगातही संत ज्ञानेश्वरांचे विचार तेवढेच उपयुक्त आहेत. सामाजिक समता. आजच्या विषमता, जातीभेद आणि संघर्षाच्या काळात त्यांचे समतेचे विचार समाजाला दिशा देतात. आध्यात्मिक शांती. तणाव, स्पर्धा आणि गोंधळाच्या जीवनात त्यांचे आध्यात्मिक मार्गदर्शन मनाला शांती देते. भाषिक वारसा. ज्ञानेश्वरीमुळे मराठीला नवे रूप मिळाले. त्यामुळे मराठी ही केवळ प्रादेशिक भाषा न राहता आध्यात्मिक संवादाची भाषा बनली. शिक्षण आणि संस्कृती. विद्यार्थ्यांना, विचारवंतांना आणि समाजसुधारकांना त्यांचे विचार प्रेरणा देत. संत ज्ञानेश्वराचे जीवन अल्प आयुष्यातच विलक्षण झाले. त्यांनी केवळ एकवीस वर्षाचे आयुष्य जगले, पण त्यातून हजारो वर्षांचा आध्यात्मिक वारसा दिला. त्यांची समाधी ही भक्तांसाठी पवित्र पवित्र स्थळ आहे. त्यांचे ग्रंथ हे तत्वज्ञानाचे दीपस्तंभ आहेत आणि त्यांची परंपरा ही महाराष्ट्राच्या सांस्कृतिक जीवनाची आधारभूत शक्ती आहे. आजही लाखो वारकरी आळंदीहून पंढरपूरकडे वारी करताना एकच ओवी म्हणतात, ज्ञान राजा माऊली म्हणे, अवघा रंग एक झाला. यातूनच समजते की संत ज्ञानेश्वरांचे जीवन हे केवळ इतिहास नसून सतत जिवंत असलेली प्रेरणा आहे. Thank you.